Welcome to Smart GK Marathi channel. Video पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भारताचे संविधान कधी लागू झाले? ए 15 ऑगस्ट 1947, बी 26 जानेवारी 1950, सी 26 नोव्हेंबर 1949, डी 2 ऑक्टोबर 1950. बरोबर उत्तर आहे बी 26 जानेवारी 1950. भारताच्या संविधानाचे शिल्पकार कोण मानले जातात? A Jawaharlal Nehru, B Rajendra Prasad, C doctor Bhimrao Ambedkar, D Mahatma Gandhi. बरोबर उत्तर आहे सी डॉक्टर. संविधान दिन कधी साजरा केला जातो? ए 26 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 26 नोव्हेंबर, डी 2 ऑक्टोबर. बरोबर उत्तर आहे सी 26 नोव्हेंबर. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? A doctor Ambedkar, B doctor Rajendra Prasad, C Pandit Nehru, D Sardar Patel. बरोबर उत्तर आहे बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय संविधान तयार होण्यासाठी किती कालावधी लागला? ए 2 वर्ष 6 महिने, बी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, सी 3 वर्ष, डी 4 वर्ष. बरोबर उत्तर आहे बी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. भारतीय संविधानाची भाषा कोणती आहे? ए इंग्रजी, बी हिंदी, सी हिंदी व इंग्रजी, डी संस्कृत. बरोबर उत्तर आहे सी हिंदी व इंग्रजी. भारतीय संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण नियुक्त करतो? ए पंतप्रधान, बी संसद, सी राष्ट्रपती, डी राज्यपाल. बरोबर उत्तर आहे सी राष्ट्रपती. भारतीय संविधान तयार करण्यासाठी किती सदस्य नेमले होते? ए 288, बी 277, सी 278, डी 299.
बरोबर उत्तर आहे डी 299. भारतीय संविधानातील अविष्ट अधिकार कोणाकडे आहेत? ए राज्य, बी केंद्र, सी सर्वोच्च न्यायालय, डी राज्यपाल. बरोबर उत्तर आहे बी केंद्र. भारतीय संविधानात शिक्षणाचा हक्क कोणत्या कलमात आहे? ए कलम 19, बी कलम 21A, C कलम 23, डी कलम 25. बरोबर उत्तर आहे बी कलम 21A. भारतीय संविधानात एकूण किती भाग आहेत? ए 22, बी 24, सी 25, डी 26. बरोबर उत्तर आहे सी 25. भारतीय संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण नियुक्त करतो? ए पंतप्रधान, बी संसद, सी राष्ट्रपती, डी राज्यपाल. बरोबर उत्तर आहे सी राष्ट्रपती. राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या देशाकडून घेतली जात आहेत? A America, B England, C Ireland, D France. बरोबर उत्तर आहे सी आयर्लंड. भारताच्या संविधानात न्यायपालिका स्वतंत्र आहे हे कोणत्या तत्त्वावर आधारित आहे? समाजवाद, बी धर्मनिरपेक्षता, सी सत्ता विभाजन, डी संघराज्यवाद. बरोबर उत्तर आहे सी सत्ता विभाजन. भारतीय संविधानाची प्रस्तावना कोणत्या शब्दाने सुरू होते? ए आम्ही भारतीय, बी आम्ही भारतवासी, सी आम्ही भारतीय जनता, डी आम्ही भारताचे लोक. बरोबर उत्तर आहे डी आम्ही भारताचे लोक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.